मकर राशी सर्व गोष्टी सहन केल्या, पण आता ब्रह्मांड तुम्हाला एक मोठं वरदान देणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. संयमाचं सोनं आता भाग्याचं धन होणार आहे. एक काळ असा होता जिथे मकर राशीच्या जातकांनी न बोलता अश्रू गिळले, दुःख पचवले आणि अंतःकरणातील आवाज दाबून ठेवला. घरातील जबाबदाऱ्या, बाहेरचे संघर्ष आणि आत्म्यावरील प्रश्नांचं ओझं सांभाळताना तुम्ही अनेक वेळा स्वतःलाच हरवत गेलात. पण ब्रह्मांड नेहमी शांततेने पाहत असतं आणि आज त्या सहनशीलतेचं बीज आता वरदानाच्या वृक्षात फुलणार आहे. 1. संयमाचा सिंहासन. किती वेळा तुम्ही गप राहिलात जेव्हा बोलायला हवं होतं? मकर राशीचा जातक हा मुळातच संयमी, कामसू आणि जबाबदार. पण हे संयमाचं ओझं अनेकदा त्याला इतकं झाकून टाकतं की त्याच्या मनाच्या भावनाही त्याच्या स्वतःपासून लपतात. घरातल्या ताणतणावांपासून नात्यांमधल्या अपमानांपर्यंत, कार्यालयातील दुर्लक्ष ते आरोग्यातल्या वेदनांपर्यंत तुम्ही प्रत्येक गोष्ट मनात साठवून ठेवली. मकर राशीचं मन म्हणजे शांत समुद्र, पण त्याखाली सतत भूकंप होत असतो. पण आता ब्रह्मांड तुमच्या मनातील तीव्रतेला ओळखू लागलं आहे. 2. ब्रह्मदेवांचा गोपनीय प्लॅन सुरू झाला आहे. कर्म आणि प्रारब्धाचा संगम. शुक्र शनी योग. आपल्या कुंडलीत सध्या चालू असलेले काही अत्यंत दाट योग, विशेषतः शुक्र आणि शनी यांचा विशिष्ट दृष्टीयोग, हे दर्शवत आहेत की ब्रह्मदेव तुमचं प्रारब्ध आता पुनर्लेखन करत आहेत. शनी हा तुम्हाला कठीण प्रसंगातून घेऊन गेला, पण तो गुरुचं रूपही धारण करतो. जेव्हा तुम्ही इतकी वर्ष शिस्त, नैतिकता आणि निस्वार्थपणे चालत आलात, तेव्हा ब्रह्मांडानं ते नोंदवून ठेवलं आहे. आता त्याचं फळ वरदानाच्या रूपात तुमच्यावर वर्षणार आहे. रात्रीचे 3:10 पातळ्यांवर होणारे वरदानी बदल. 1. मानसिक स्थैर्य. अंतर्मनात शांततेचा प्रकाश. तुमच्या मनात किती घडामोडी घडत होत्या, पण बोलायला कुणीच नव्हतं. आता ब्रह्मांड तुमच्या अंतर्मनात आत्मदृष्टी देणार आहे. ध्यान, स्वप्न, अचानक आलेलं शांतीचं जाणवणं ही तुमच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया असेल. 2. आर्थिक वरदान. जुने प्रयत्न आता सोनं होणार. पूर्वी तुम्ही केलेल्या कामांचा मोबदला तुम्हाला कधीच मिळाला नव्हता. पण आता अचानक मिळालेली जमीन, संपत्तीचा निकाल, जुना गुंतवणुकीचा परतावा किंवा हरवलेली संधी पुन्हा नव्या रूपात परत येईल. 3. प्रेमाच्या विश्वात पुनर्जन्म. जे नातं संपलं होतं किंवा जे व्यक्तिमत्व तुमचं प्रेम होतं पण मिळालं नव्हतं, त्या प्रेमात किंवा एका नव्या आत्म्याच्या स्वरूपात ब्रह्मांड तुमच्या हृदयात नवा श्वास देणार आहे. विशेषतः 2025च्या जून जुलैमध्ये हा प्रेमाचा चमत्कार शक्य आहे. 4. सामाजिक सन्मान आणि प्रतिष्ठा. किती वेळा तुमचा सल्ला दुर्लक्षित झाला? आता तुमचंच नाव, तुमचाच निर्णय आणि तुमचं कार्य लोकांचे आदर्श ठरणार आहे.
शनी गुरुचा पंचम दृष्टयोग सन्मानाच्या शिखरावर नेतो. 5. घरगुती प्रश्न सुटतील. घरात गुढी उभारली जाईल. कुटुंबात जे वाद चालू होते ते कुणीतरी मोठ्याच्या हस्तक्षेपाने किंवा ईश्वरी घटनेमुळे शांत होतील. तुमच्या भूमिकेची जाणीव कुटुंबात होऊन तुमचं स्थान पुन्हा मजबूत होईल. 6. आरोग्यात पुनर्जन्म. जुन्या दुखण्यांवर नवीन उपचार किंवा अचानक आरोग्य सुधारण्याची चिन्ह आहेत. तुमचं शरीर आता ब्रह्मांडाशी सुसंगत होणार आहे. डिटॉक्सिंग, उपवास, योग हे तुम्हाला खूप मदत करतील. 7. प्रवास. जिथे तुम्ही जाल तिथे नशीब जाईल. मकर राशीचा प्रवास हे फक्त भौगोलिक परिवर्तन नसतं, ते नवं कर्म घडवणारा मोकळा मार्ग असतो. तुमचं नवं घर, नवीन नोकरीचं ठिकाण किंवा एखादा आध्यात्मिक प्रवास हे पूर्ण जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरू शकतं. 8. शत्रूंचा पराभव. तुमची प्रतिष्ठा वाढणार. तुमच्या विरोधात कारस्थाने करणारे, तुमचं नुकसान करणारे हे सर्व आता त्यांच्या कर्माच्या लाटेत वाहून जाणार आहेत. तुमचं शांत राहणं आता शब्दांपेक्षा मोठं शस्त्र ठरणार आहे. 9. आत्मिक उन्नती. अदृश्य शक्तींचा संपर्क. तुमचं आध्यात्मिक जीवन अचानक गहिर होईल. स्वप्न, आवाज, दृश्य, ध्यानदृष्टी यातून तुम्हाला एखादी दिव्य सूचना मिळू शकते. तुमचं अंतर्मन तुमच्याशी संवाद साधायला तयार आहे, फक्त त्याला वेळ द्या. 10. ब्रह्मांडाचं गुप्तवरदान. जीवनपथ बदलणारा योग. कुंडलीत सध्या चालू असलेला गुरु शनी युतीचा विशेष कालखंड मकर राशीच्या जातकांसाठी पुनर्जन्माचा प्रारंभ ठरू शकतो. हे फक्त संधी नाही, ही ब्रह्मदेवांची हस्ताक्षरं आहेत. तुमचं प्रारब्ध नव्यानं लिहिलं जातंय. 4. उपाय. या ऊर्जेचा लाभ घेण्यासाठी काय कराल? 1. शनिवारी काळ्या तिळाचं दान करा, विशेषतः पिंपळाखाली. 2. दररोज 5 मिनिटं मौनात ध्यान करा, मन तुमच्याशी बोलू लागेल. 3. गुरुवारच्या दिवशी एखाद्या विद्यार्थ्याला पुस्तकं द्या, ज्ञानाचं पुण्य तुम्हाला मार्गदर्शन करेल. 4. एका रात्रीत जसं जीवन बदलतं तसं काही तुमच्यासोबत घडणार आहे. त्यासाठी माफ करा आणि मुक्त करा. विशेष संदेश. मकर राशी, तुम्ही मूकपणे जग जिंकलन. आता ब्रह्मांड जाहीर करतंय, हे पुत्र पुत्रिका, आता तुझी परीक्षा संपली. आता तू फलभोगासाठी तयार आहेस. आता तुला थांबायचं नाही, आता उचलायचं आहे सिंहासन. मकर राशी, आता तुम्ही ब्रह्मांडाच्या केंद्रस्थानी आहात. जेवढं तुम्ही सहन केलं तेवढंच आता तुम्हाला दिलं जाणार आहे, पण गुणाकारानं. तयार व्हा, एक नवं पर्व सुरू होत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.